आणि त्याच दरम्यान बजर वाजलाय मैदानाच्या आतमध्ये. जर्सी क्रमांक पाच तिसऱ्या चढाईसाठी सज्ज झाले आंजर्ले संघाच्या माध्यमातून. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतो आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय हाय फ्लायर तेजस करते. तर दुसऱ्या बाजूला झिरो या गुणफलकावरती आपण पाहतोय. या ठिकाणी मात्र चढाईपटू सक्सेसफुल होतोय, मल्टी आहे. आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई do or die red. आणि या तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा Dapoli चा वंडर बॉय साहिल माने. व या ठिकाणी मात्र अप्रतिम खेळ. चला, याच्यानंतर देखील अजून एक सामना या ठिकाणी आपण खेळणार आहोत, परंतु हा सामना तितकाच हाय व्होल्टेज पाहायला मिळेल, कारण एका बाजूला श्रीराम कर्दे संघ आपल्याला पाहायला मिळतोय, ज्या संघानं Dapoli तालुक्याच्या kabaddi च्या पथावरती सातत्याने अधिराज्य गाजवलंय, परंतु गेल्या हंगामामध्ये थोडासा साहिल माने दुखापतग्रस्त झाला आणि त्यानंतर मात्र श्रीराम कर्दे संघ थोडासा बॅकफुटला गेलेला पाहायला मिळालाय. दुसऱ्या बाजूला जय हनुमान आंजर्ले ताडाचा कोंड या संघाला आपण पाहतोय, जो संघ सातत्याने अप्रतिम दर्जाचा खेळ सादर करतोय. गेले काही पर्वामध्ये सातत्याने अनेक स्पर्धेचं विजेतेपद देखील पटकावलंय, परंतु इथे मात्र पहिल्याच चढाईमध्ये सागर जो आहे तो मात्र सेल्फ आउट झालाय. कुठल्याही डिफेंडरला न टच करता या ठिकाणी मात्र लॉबीचा आसरा घेतलाय, त्यामुळे इथे मात्र चढाईपटू बाद घोषित केला गेलाय. आणि एक्स्ट्रा या पॉईंटने इथे मात्र आपण पाहतोय श्रीराम कर्दे संघ आपलं गुणफलक या ठिकाणी खातं उघडलं गेलंय एक या गुणफलकावरती श्रीराम कर्दे, तर दुसऱ्या बाजूला झिरो या गुणफलकावरती आपण पाहतोय तर आंजर्लेचा संघ आणि तदनंतर मात्र एका गुणाची कमाई होते. तदनंतर मात्र जर्सी क्रमांक पाच तेजस चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. समोर सात खेळाडूचा बलाढ्य डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि सूरज या ठिकाणी मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झालाय. दोन्ही मध्ये यावेळेस मात्र डाईव्ह केली गेली आहे आणि तदनंतर मात्र डिफेन्सचा सपोर्ट मिळालाय.
मध्ये येतात. ची खुर्ची मागे घेणार तरी पण मध्ये येणार आहेत. मग दोन्ही येतील मध्ये.
या ठिकाणी मात्र साहिल माने पुन्हा एकदा सज्ज झालाय. जर्सी क्रमांक अकरा आपला खेळ सजवतोय. समोर चार खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आक्रमण करत असताना इथे मात्र अपयश. तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा तन्मय उंच पुरासा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळेल, आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. सात खेळाडूचा बलाढ्य डिफेन्स आहे आणि स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय.
यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी परत आहे, त्याला प्रत्युत्तर म्हणून Dapoli चा वंडर बॉय, ज्या खेळाडूने सातत्याने रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय, महाराष्ट्राच्या संघातून देखील या खेळाडूला आपण खेळताना पाहिलंय, असा जर्सी क्रमांक अकरा Dapoli चा वंडर बॉय मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय साहिल माने.
अरे <laughs>
समोर चार खेळाडूचा डिफेन्स आहे आणि चार खेळाडूच्या डिफेन्समध्ये अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन हात मारून गाडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. डिफेन्स मार्कवरती जर्सी क्रमांक दहा तन्मय सज्ज झालाय, रोखण्याचं काम केलं जाईल का? परंतु इथे मात्र संयम बाळगला गेलाय डिफेन्सच्या माध्यमातून, चांगली कामगिरी पाहायला मिळते. आणि पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी परतला, प्रत्युत्तर म्हणून तन्मय जर्सी क्रमांक दहा डिफेन्स मार्कवरती अप्रतिम कामगिरी बजावतो, परंतु या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. सात खेळाडूंचा डिफेन्स आहे मैदानाच्या आतमध्ये आणि त्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा शांत संयमी खेळ केला गेलाय. व्हॅलिड रेड केली गेली आहे, बदल आलित्य पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा माघारी परतलाय. यावेळेस मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड, आणि या तिसऱ्या चढाईसाठी स्वतः जिम्मेदारी उचलली गेली आहे संघाच्या माध्यमातून साहिल माने जर्सी क्रमांक अकरा उंचपुरा असा सडपातळ बांध्याचा चढाईपटू दाखल झालाय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने अटेम्प्ट करताना पाहायला मिळेल. या ठिकाणी मात्र चढाईपटू सक्सेसफुल होतोय. मल्टी पॉईंट रेड, दोन गुणाची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते. सर्वप्रथम स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती असणाऱ्या डिफेंडरला हँड टच केला गेलाय आणि तदनंतर मात्र समोरून येणाऱ्या डिफेंडरला देखील चकवा देत सक्सेसफुल एस्केप करत मिड लाईन क्रॉस केली गेली. मल्टी पॉईंट रेड, दोन गुणांना गुणफलक या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे संघाचं पुढे सरकलंय. आणि तदनंतर मात्र प्रत्युत्तर जर्सी क्रमांक सात आंजर्ले संघाचा चढाईपटू स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आपला खेळ सजवतोय. सात खेळाडूचा बलाढ्य असं डिफेन्स देखील आहे. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आणि त्या दरम्यान मात्र डिफेन्स एकवटलाय. सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये कर्दे संघाचा पाहायला मिळतोय. चांगली कामगिरी यावेळेस मात्र पाहायला मिळाली, गुणाची कमाई होईल आणि तदनंतर मात्र एकाएकी उरलेला खेळाडू तो देखील इथे मात्र सरेंडर करतोय. One plus two is equal to three point Shriram Karde संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि पाहता पाहता चालू सामन्याच्या काही काही मिनिटांमध्येच या ठिकाणी मात्र जय हनुमान आंजर्ले या ठिकाणी मात्र ऑल आउट झालाय. पुन्हा एकदा ऑल इन होईल, परंतु इथे मात्र तेजस पुन्हा एकदा रोखण्याचं काम केलं गेलंय. अप्रतिम डिफेन्स यावेळेस मात्र स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती तैनात असणाऱ्या खेळाडूकडून पाहायला मिळाला. श्रीराम कर्दे संघाचा डिफेंडर जर्सी क्रमांक चौदा समोरून आलाय साखळी घेऊन आणि त्या साखळीमध्ये जेरबंद करण्याचं काम केलं गेलंय. तेजस या खेळाडूला रोखलं गेलंय आणि डिफेन्स मार्कवरती अप्रतिम कामगिरी करते एका गुणाची कमाई श्रीराम कर्दे संघासाठी होते. चांगला खेळ सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. गुणफलकाकडे जाऊया, ज्या ठिकाणी दहा गुणांवरती या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे आणि या ठिकाणी मात्र या सक्सेसफुल टॅकलच्या जोरावरती खातं उघडलं गेलंय आंजर्ले संघाच्या माध्यमातून. एक या गुणफलकावरती आंजर्लेचा संघ पाहायला मिळतोय. सागर बारदुले या ठिकाणी मात्र आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय.
अगदी पहिल्या चढाईमध्ये सेल्फ आउट झाला आणि तदनंतर मात्र त्याला रिवाईव्ह देखील केलं गेलं नाहीये आणि आंजर्लेचा संघ पाहता पाहता ऑल आउट झाला, पुन्हा एकदा ऑल इन झालाय आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पुन्हा एकदा सागर या खेळाडूला आपण पाहतोय. या खेळाडूने देखील Dapoli तालुक्याचं प्रतिनिधित्व केलंय, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा सेल्फ आउट झालाय. खराब खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय, कारण थोडासा अडचणीत सापडला यावेळेस मात्र आंजर्लेचा संघ आणि त्या अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा लागेल सागर याला. त्यामुळे तो जास्तीत जास्त मैदानाच्या आतमध्ये कोर्टमध्ये असणं गरजेचं आहे. परंतु सातत्याने चुका घडतायत, लॉबीमध्ये जातोय, त्यामुळे मात्र सातत्याने त्याला कोर्टच्या बाहेर देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र साहिल माने जर्सी क्रमांक अकरा बोनस गुणाची कमाई करतोय. या ठिकाणी मात्र जर्सी क्रमांक पाच तेजस या खेळाडूला आपण पाहतोय. या खेळाडूला तेजस एक्सप्रेस म्हणून देखील संबोधलं जातं. वेगावरती स्वार होऊन समोरील डिफेंडरला रनिंग हँड टच करणं या खेळाडूची खासियत राहिली आहे. आणि त्याचप्रमाणे गतवर्षीची मौजे Dapoli ची जी स्पर्धा त्या ठिकाणी मात्र हे दोन्ही संघ त्या ठिकाणी मात्र एकमेकांसमोर आले होते आणि त्या दरम्यान मात्र अप्रतिम खेळ तेजसचा पाहायला मिळाला. त्या ठिकाणी जबरदस्त कामगिरी केली होती या तेजसनं, परंतु आज मात्र आपण पाहतोय तर थोडासा बॅकफुटला गेलाय श्रीराम कर्दे संघाच्या विरोधामध्ये. या ठिकाणी Dapoli चा वंडर बॉय साहिल माने जर्सी क्रमांक अकरा कर्दे संघासाठी सातत्याने kabaddi च्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत असतो आणि या ठिकाणी मात्र आपल्या संघासाठी चांगली कामगिरी देखील करताना पाहायला मिळतो. अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्ये सातत्याने चढाई केल्या, प्रत्येक चढाईमध्ये मल्टी पॉईंट रेड केली गेली आणि त्या मल्टी पॉईंट रेडच्या जोरावरती आपण पाहिलं तर कर्देचा संघानं आंजर्ले संघाला एक ऑल आउट देखील दिला गेलाय आणि त्या ऑल आउटची परतफेड केली जाईल का आंजर्ले संघाच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. सध्या स्थितीमध्ये आघाडी जी आहे ती मात्र आघाडी श्रीराम कर्दे संघाकडे पाहायला मिळते. एक व्हॅलिड रेड पुन्हा एकदा आंजर्ले संघाच्या माध्यमातून चढाईपटू माघारी परतलाय, त्याला प्रत्युत्तर म्हणून ऋतिक जर्सी क्रमांक आठ दाखल झाला. या ठिकाणी मात्र पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये दोन महत्वपूर्ण खेळाडू यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी आहेत, सागर आणि तेजस. या खेळाडूंना रिवाईव्ह मिळणं देखील तितकंच गरजेचं आहे, परंतु यावेळेस मात्र शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि चढाईपटू माघारी परतलाय, त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक एक व्हॅलिड रेड करतोय आणि लगेचच माघारी परतलाय, कारण संभवता येणारी चढाई ही मात्र श्रीराम कर्दे संघाची थर्ड रेड आहे आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई do or die raid आणि या तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा Dapoli चा वंडर बॉय साहिल माने. हो, या ठिकाणी मात्र अप्रतिम खेळ, सुंदर खेळ पाहायला मिळतोय आणि इथे मात्र एक मल्टी पॉइंट रेड पुन्हा एकदा पाहायला मिळते ती मात्र साहिलच्या माध्यमातून. अशाच प्रकारचा दर्जेदार खेळ करण्यासाठी ओळखला जातो हा खेळाडू. का रत्नागिरी जिल्ह्याचं सातत्याने प्रतिनिधित्व केलंय, महाराष्ट्राच्या संघामध्ये का माझी निवड झाली होती हे मात्र आज दाखवून देताना पाहायला मिळतोय.
या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन आक्रमण करण्याचा प्रयत्न करावा लागेल. महत्वपूर्ण खेळाडू यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी आहेत. इथे मात्र बल्ला बलाढ्याचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय, परंतु इथे मात्र जीतू माने मधल्या फैतून सरसावलाय, ब्लॉक केलं गेलंय आणि इथे मात्र सक्सेसफुल टॅकल होतोय तो मात्र श्रीराम कर्दे संघासाठी पुन्हा एकदा एका गुणाची कमाई यावेळेस मात्र केली जाते. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा साहिल माने जर्सी क्रमांक अकरा दोन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. सुपर टॅकल सिच्युएशन मैदानाच्या आतमध्ये ऑन झाली आहे आणि इथे मात्र आपल्या लांब हाताचा वापर करत कोपरा रक्षकाला टिपला गेलाय. सक्सेसफुल हँड टच पाहायला मिळतोय. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सात एकाएकी उरलेला खेळाडू पाहायला मिळतोय. आंजर्ले संघाचा संभवतः चालू सामन्यामध्ये पहिल्या सत्राच्या खेळामध्ये दुसऱ्यांदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी आंजर्लेचा संघ. इथे मात्र एक एका गुणाची कमाई करत या ठिकाणी मात्र आपल्या खेळाडूला देखील रिवाईव्ह देण्याचं काम केलं जाईल का चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु इथे मात्र बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी मात्र चढाईपटू बाद होईल. One plus two is equal to three point इथे मात्र कर्दे संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. बोनस गुणाची कमाई आंजर्ले संघाच्या गुणांवरती श्रीराम कर्दे तर दुसऱ्या बाजूने फक्त आणि फक्त दोन गुणांवरती या ठिकाणी मात्र आंजर्लेचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र सुंदर खेळाचं प्रदर्शन श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाला, परंतु हा सामना सुरू होण्या अगोदर जी उत्कंठा होती की हा सामना मात्र अतिशय चुरशीचा होईल, परंतु सध्या स्थितीमध्ये पहिल्या सत्राच्या खेळामध्ये खूप मोठी आघाडी आहे श्रीराम कर्दे संघाकडे. दुसऱ्या सत्राकडे जात असताना पलटवार आंजर्ले संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु तेजस या ठिकाणी जर या खेळाडूचा खेळ भरला तर मात्र नक्कीच एक पलटवार नक्कीच करेल तो मात्र आंजर्लेचा संघ. जर्सी क्रमांक पाच वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. जीतूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न देखील केला जातोय तेजसच्या माध्यमातून.
सर्व कृपया सर्व टीमच्या संघनायकांनी विनंती आहे, सूचना आहे, लक्षात ठेवा. उद्या सकाळ स- दुपारी चार वाजता जय हनुमान kabaddi संघ सुकोंडी आणि जय सी सीमामाता सालदुरे आणि साडेचार वाजता आहे खेमराज हरणे खेमराज कुंभे खेमेश्वर कुंभे साडेचार वाजता आहे. आणि क्वार्टर फायनल आहे पाच वाजता आहे. आता चालू सामन्यात जो संघ विजयी होईल तो शिवगंगा kabaddi संघ मोडी या संघावर खेळेल. पण या तिन्ही संघाला विनंती आहे की आपला जो टायमिंग दिलेला आहे कृपया सर्व संघांना लक्षात ठेवा की आपले टायमातच खेळ होतील उद्या.
उद्याच्या सायंकाळच्या सत्रातील जे संघ क्वालिफाय होतील आपण नोंद घ्यायची आहे, आपण वेळेवरतीच यायचं आहे जेणेकरून लवकरात लवकर स्पर्धेला सुरुवात होईल आणि जे बाकीचे उर्वरित कार्यक्रम आहेत ते देखील अगदी टायमामध्ये या ठिकाणी सुरू केले जातील. आणि त्याच दरम्यान इथे मात्र टाळ्यांचा गडगडाट पाहायला मिळतोय, कारण सक्सेसफुली टॅकल पॉईंट यावेळेस मात्र खूप वेळानंतर आंजर्ले संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. साहिल माने या खेळाडूला या ठिकाणी मात्र बाद केलं गेलंय, गुणाची कमाई होती आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा तेजस जर्सी क्रमांक पाच आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे, दोन दोनच्या तीन संख्या आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गडी टिपल्याचा दावा केला जातोय. या ठिकाणी मात्र अपील फेटाळली जाईल की इथे मात्र गुणाची कमाई आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये होईल देखील बघण्यासारखं असेल. आणि या ठिकाणी सक्सेसफुली इथे मात्र आपण पाहतोय गुणाची कमाई तेजसच्या माध्यमातून केली गेली आहे, एका गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी मात्र पलटवार करण्यास सज्ज झालेला आंजर्लेचा संघ पाहायला मिळतोय. साहिल माने बॅकलाईनच्या पाठी आहे, सूरज बॅकलाईनच्या पाठी आहे. इथे मात्र त्यांना देखील रिवाईव्ह करण्याचं काम केलं पाहिजे ते मात्र श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूने इथे मात्र आंजर्लेचा संघ कशा प्रकारचा पलटवार करेल. साहिल मानेला सर्वप्रथम कव्हर केली गेली त्या ठिकाणी सक्सेसफुल अँकल, त्यानंतर मात्र तेजसच्या माध्यमातून एका चढाई चढाईच्या माध्यमातून सक्सेसफुल टॅकल, चढाईच्या माध्यमातून सक्सेसफुल गुण मिळवला गेला आणि तदनंतर मात्र चढाई मार्कवरती या ठिकाणी सागर वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. रनिंग हँड टच पाहायला मिळतोय, गुणाची कमाई केली जाते. एका गुणानं पुन्हा एकदा गुणफलक पुढे सरकलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक आठ ऋतिक पाते यावेळेस मात्र पाहायला मिळतोय, आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स, त्याच दरम्यान मात्र इथे मात्र शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय ऋतिकच्या माध्यमातून. मध्यरेषेवरती येऊन स्थिरावलाय, माघारी परतला एमटी रेड श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक अकरा सागर पुन्हा एकदा सज्ज झालाय स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आपला खेळ सजवण्यासाठी, ज्या ठिकाणी जितू माने देखील पाहायला मिळतोय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय सागरच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी मात्र पंचांचा इशारा. या ठिकाणी आपण पाहतोय दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होती आणि दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई या ठिकाणी सजवली गेली आहे. सागरच्या माध्यमातून रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी मात्र एक डिफेंडर सेल्फ आउट झालाय, गुणाची कमाई होईल, परंतु पुन्हा एकदा सागर सज्ज झाला. या ठिकाणी तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या तीन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय, परंतु इथे मात्र एकाच गुणाची कमाई होईल, एका गुणाला गुणफलक पुढे सरकलाय. एक ऑल आउट पुन्हा एकदा आत्मविश्वास पुन्हा एकदा निर्माण होईल आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये, परंतु हा ऑल आउट दिला जाईल का? कारण अजून देखील आपण पाहिलं तर डिफेन्स मार्कवरती जितू आहे, चढाई मार्कवरती आतापर्यंत आपण पाहिलं तर जर्सी क्रमांक दोन खूप वेळानंतर चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. तन्मय या खेळाडूला आपण पाहतोय.
शांत संयमी खेळ करतोय, कुठल्या प्रकारचा घाई गडबड यावेळेस मात्र पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा सागर, डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आक्रमण करण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये सचवण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय आणि या ठिकाणी मात्र अप्रतिम रनिंग हँड टच पाहायला मिळतोय. सातत्याने अटेम्प्ट केलं गेलं होतं आणि त्याच दरम्यान इथे मात्र रनिंग हँड टच सक्सेसफुल पाहायला मिळाला. गुणाची कमाई पुन्हा एकदा या ठिकाणी आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये होतीये. जो संघ सातत्याने थोडासा बॅकफुटला होता तो संघ इथे मात्र कुठेतरी पलटवार करण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय. जिथे साहिल माने बॅकलाईनच्या पाठी गेलाय तिथून मात्र त्या खेळाडूला रिवाय देखील करू शकला नाही श्रीराम कर्देचा संघ. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड पाहायला मिळते ऋतिकच्या माध्यमातून. एक व्हॅलिड रेड गेली गेली आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सागर. सातत्याने चढाईची जिम्मेदारी या ठिकाणी सांभाळली गेली आहे. आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय परंतु या ठिकाणी सक्सेसफुल कामगिरी आहे. पुन्हा एकदा सक्सेसफुली बचाव करत मिडलाईन क्रॉस करतोय. गुणाची कमाई होतीये आणि या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे संघाचा खेळाडू एकाएकी उरलाय आणि या ठिकाणी एकाएकी उरलेला खेळाडू जीतू इथे मात्र चढाई मार्फत पाचारण केलं गेलंय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न तर केला गेला आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय सक्सेसफुली यावेळेस मात्र डिफेन्स पाहायला मिळतोय. One plus two is equal to three point आंजर्लेच्या संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. तर बोनस गुणाची कमाई श्रीराम एका ऑल आउटची परतफेड केली गेली आंजर्ले संघाच्या माध्यमातून. जाऊया स्कोर कार्ड कडे, ज्या ठिकाणी स्कोर कार्ड अकरा गुणांवरती आंजर्लेचा संघ तर एकवीस गुणांवरती अजून देखील कर्देचा संघ पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने. तेजस एक्सप्रेस यावेळेस मात्र पाहायला मिळते जर्सी क्रमांक पाच. आणि या
हॅलो, श्री कड्यावरील गणपतीचे विश्वस्त माननीय श्री प्रशांतजी गोवागरकर यांचं क्रीडानगरीत आगमन झालंय, त्यांनी कृपया स्टेजवर यायचे.
या ठिकाणी मात्र खूप वेळानंतर साहिल माने या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गपती पाचारण केले गेले. जर्सी क्रमांक अकरा बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय परंतु इथे मात्र अपील फेटाळली गेली आहे. बोनस गुण मिळत नाहीये. स्कोर कार्ड अजून देखील स्थिर श्रीराम कर्दे संघाचं.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा सागर, जर्सी क्रमांक अकरा, डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू या ठिकाणी पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी माघारी परतलाय. अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्ये आपण पाहिलं तर आंजर्ले संघावरती ऑल आउट दिले गेले होते, परंतु त्यानंतर मात्र दुसऱ्या सत्राकडे येत असताना दुसऱ्या सत्राच्या अगदी काही सुरुवातीच्या मिनिटामध्ये आंजर्ले संघानं एका ऑल आउटची परतफेड केली आहे, परंतु अजून देखील काहीशा गुणांना मागा पिछाडीवरती देखील पाहायला मिळतोय. ती पिछाडी भरून काढणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा अशाच प्रकारे जर खेळ चालू राहिला तर मात्र श्रीराम कर्दे संघ आपलं अविरत विजय येथे मात्र चालू ठेवेल आणि त्याचप्रमाणे आंजर्ले संघाला या संपूर्ण स्पर्धेतून माघार देखील घ्यावी लागेल. आणि त्याच दरम्यान बजर वाजलाय मैदानाच्या आतमध्ये. जर्सी क्रमांक पाच तिसऱ्या चढाईसाठी सज्ज झाले आंजर्ले संघाच्या माध्यमातून. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतो आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय हाय फ्लायर तेजस या ठिकाणी पाहायला मिळाला, जर्सी क्रमांक पाच. यावेळेस मात्र आपण पाहतोय ज्या पद्धतीचा खेळ त्या मौजे Dapoli च्या ऐतिहासिक क्रीडा नगरीमध्ये आम्हाला पाहायला मिळाला होता तेजस याचा, आज देखील त्याच भन्नाट फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय. सुरुवातीची अगदी काही मिनिटं जर आपण बघितली तर मात्र कुठेतरी कुठेतरी थोडासा बॅकफुटला गेला होता, परंतु या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा तेजस एक्सप्रेस आपल्या वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सक्सेसफुली करतोय, गुणाची कमाई करतोय आणि खूप मोठा खिंडार या ठिकाणी पाडला गेलाय तो मात्र प्रतिस्पर्धी संघावरती. आणि त्यानंतर मात्र सागर, जर्सी क्रमांक अकरा, समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये इथे मात्र आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी अपयश पदरी पडलंय, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा Dapoli चा वंडर बॉय साहिल माने, साहिल माने या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय.
मन्या मन्या
या ठिकाणी मात्र साहिल माने चढाई मार्गवरती पाहायला मिळतोय. शांत सेमी खेळ करत माघारी परतलाय. स्कोर कार्डकडे जाऊया, ज्या ठिकाणी तेरा गुणांवरती अजून देखील आंजर्लेचा संघ आहे, तर दुसऱ्या बाजूला बावीस गुणांवरती या ठिकाणी कर्देचा संघ पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा तेजस वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय, रनिंग हँड करण्याचा प्रयत्न केला जातोय.
चला या ठिकाणी मात्र सुंदर खेळ पाहायला मिळाला. तेजस या खेळाडूला इथे मात्र बॅकलाईनच्या पाठी जावं लागतंय. सक्सेसफुल टॅकल पॉईंट पाहायला मिळतोय. गुणाची कमाई केली गेली ती मात्र श्रीराम कर्दे संघासाठी. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक अकरा साहिल माने पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा शांत संयमी खेळ करून माघारी परतला. सामन्यामध्ये रंगत निर्माण होतीये. सातत्याने दोन्ही संघाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा खेळ पाहायला मिळतोय. कधी गुणाची कमाई आंजर्ले संघासाठी तर कधी गुणाची कमाई कर्दे संघासाठी होतीये. हाय व्होल्टेज मुकाबला दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
याच्यानंतर महालक्ष्मी केळशी ना आणि अमर भारत.
चालू सामना संपताच यानंतर खेळवला जाणारा सामना असेल महालक्ष्मी केळशी तर त्यांच्या विरोधामध्ये अमर भारत टासुरे. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार असेल. महालक्ष्मी केळशी, अमर भारत टासुरे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल होतोय. बोनस प्लस एका गुणाची कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये होतीये. बोनस प्लस एका गुणाची कमाई म्हणजे दोन गुणाची कमाई या ठिकाणी आपण पाहतोय. तर मात्र साहिल मानेच्या माध्यमातून केली गेली आणि तदनंतर मात्र तन्मय बोनस गुणाची कमाई करतोय, सक्सेसफुल होईल. परंतु बोनस गुणाने या ठिकाणी मात्र आपल्या साथीदाराला रिवाय मिळणार नाहीये, त्यासाठी मात्र तुम्हाला टच पॉईंट घेणं अत्यंत गरजेचं असेल. तेजस सारखा एक महत्वपूर्ण खेळाडू बॅकलाईनच्या पाठी आहे, त्याला देखील रिवाईव्ह करण्याचं काम केलं गेलं पाहिजे लवकरात लवकर, कारण सध्या स्थितीमध्ये अजून देखील दहा गुणांची आघाडी ही आपण पाहतोय ती मात्र कर्दे संघाकडे आहे. त्यामुळे इथे मात्र ही दहा गुणांची पिछाडी भरत भरून काढ काढ काढण्यासाठी या ठिकाणी मात्र दोन महत्वपूर्ण खेळाडू जे सध्या बॅकलाईनच्या पाठी आहेत त्यांना मात्र मैदानाच्या आतमध्ये एंटर होणं लवकरात लवकर गरजेचं असेल. चढाई मार्गवरती तन्मय, जर्सी क्रमांक दहा, समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सेल्फ आउट झालाय डिफेंडर, गुणाची कमाई होईल आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये. तेजस यावेळेस मात्र इन झालाय, मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक अकरा साहिल माने बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे असतील. गुणफलकाकडे जाऊया. पंचवीस गुणांवरती श्रीराम कर्दे. चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक पाच तेजस एक्सप्रेस दाखल झाला या ठिकाणी. चढाई मार्गवरती समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे. पुन्हा एक पुन्हा एकदा वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जाईल का हे देखील बघण्यासारखं असेल. या ठिकाणी मात्र सक्सेसफुली रोखलं गेलंय. अप्रतिम कामगिरी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. कोपरा रक्षक सक्सेसफुल झाला या ठिकाणी श्रीराम कर्दे संघाचा जर्सी क्रमांक चौदा भन्नाट कामगिरी करतोय सध्या स्थितीमध्ये. तेजस सारख्या महत्वपूर्ण खेळाडूला रोखण्याचं काम केलं गेलंय. डिफेन्स मार्कवरती पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय श्रीराम कर्दे संघ. आणि तदनंतर मात्र चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक नऊ श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये सामना संपायला शेवटची चार मिनिटे असतील. गुणफलकाकडे जाऊया पुन्हा एकदा. सव्वीस गुणांवरती सध्या स्थितीमध्ये श्रीराम कर्दे तर सतरा गुणांवरती आंजर्लेचा संघ. शेवटच्या काही मिनिटांमध्ये गेलेला सामना पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र सागर सज्ज झालाय. थोडासा आक्रमक खेळ पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक अकरा स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आपला खेळ सजवतोय. इथे मात्र रनिंग अटॅच करण्याचा प्रयत्न आहे. मिड लाईन क्रॉस केली गेली आहे आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय मल्टी पॉइंट रेड, दोन गुणाची कमाई केली जाते आंजर्ले संघाच्या खात्यामध्ये. आणि इथे मात्र या दोन गुणांना गुणफलक पुढे सरकलाय. एकोणीस गुणांवरती जाऊन पोहोचला आंजर्लेचा संघ तर सव्वीस गुणांवरती अजून देखील श्रीराम कर्दे. सात गुणांची आघाडी अजून देखील कर्दे संघाकडे आहे. सागर पारदुलेचा वादळी खेळ या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे असतील. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा सागर पारदुले या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. समोर तीन रोखला गेलाय, जेरबंद केले डिफेन्सच्या माध्यमातून. सुपर टॅकल झाला, दोन गुणाची कमाई, एका खेळाडूला रिवाय मिळालाय आणि तदनंतर मात्र जी आघाडी होती ती अजून वाढली आहे. कुठेतरी असं वाटत होती की अगदी रोमांचक हा सामना पाहायला मिळेल आणि त्याच दरम्यान डिफेन्स मार्कवरती श्रीराम कर्दे संघ सक्सेसफुल कामगिरी करत असताना गुणाची कमाई करतोय आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर आज सध्या स्थितीमध्ये चालू असलेला सामना हा मात्र कुठेतरी श्रीराम कर्दे संघासाठी विजयाच्या दिशेने देखील येताना पाहायला मिळतोय. तर चालू सामना संपताच सामना संपायला शेवटच्या दोन मिनिटे असतील. चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल महालक्ष्मी केळशी अमर भारत टासुरे. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार. या ठिकाणी मात्र सक्सेसफुल कामगिरी करतोय, एका गुणाची कमाई केली जाते.
आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तिसरी चढाई, थर्ड रेडचा बिगुल वाजलाय मैदानाच्या आतमध्ये आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक अकरा साहिल माने. आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल सक्सेसफुल झालाय. डिफेन्स मार्क वरती बनला आणि तदनंतर मात्र फक्त आणि फक्त दोन खेळाडूंचा डिफेन्स आणि चढाई मार्क वरती सागर. यावेळेस मात्र आपण पाहतोय रनिंग हँड सक्सेसफुल झालाय. सामना पलटतोय की काय या ठिकाणी पलटवार तर केला गेला आंजर्ले संघाच्या माध्यमातून. एकाएकी उरलेला जर्सी क्रमांक दहा आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. ऍडव्हान्स खेळतो या ठिकाणी डिफेन्स वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय. सामना संपायला शेवटचं मिनिट असेल. सक्सेसफुल टॅकल, गुणाची कामगिरी होतीये. One plus two is equal to three point. Anjarle संघ ऑल आउट झालाय. कर्दे संघ स्कोर कार्डकडे जाऊया. चोवीस गुणांवरती आंजर्ले, तर दुसऱ्या बाजूला अठ्ठावीस गुणांवरती पंचवीस गुणांवरती आंजर्लेचा संघ आहे, तर अठ्ठावीस गुणांवरती या ठिकाणी मात्र कर्देचा संघ. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय एकाच गुणावरती ते मात्र समाधान मानावं लागतंय. गुणाची कमाई होतीये, बोनस गुणाची कमाई होईल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला मैदानाच्या आतमध्ये. जेव्हा जेव्हा दोन बलाढ्य संघ एकमेकांसमोर येतात तेव्हा तेव्हा अशाच प्रकारचा सामना सातत्याने पाहायला मिळतो. आणि या ठिकाणी मात्र साहिल माने जर्सी क्रमांक अकरा सुपर रेड, तीन गुणाची कमाई होतीये. चालू सामना.